aadvat. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. रडत रडत प्रणाली बेडरूममध्ये गेली. उशीत डोकं खुपसून किती वेळ तरी रडत राहिली. आज काय तो या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावून टाकायचा. सहन तरी किती करायचं? नाही राहायचंय मला या घरी आणि नाही करायचाय मला संसार. तिने तिच्या बाबांना फोन लावला. बऱ्याच दिवसांनी लेकीचा फोन आला म्हणून बाबा खुश होतेच, पण फोनवर तिने हाक मारली, बाबा, आणि रडूच लागली. आपल्या लाडक्या लेकीचं ते मुसमुसणं ऐकून बाबांच्या हृदयाला पीळ पडला. पन्ना, अगं काय झालं बेटा, तू रडतेस का? तुला कुणी काही बोललं का? काही केलं का? तुला बरं वाटत नाहीये का? एका मागोमाग एक बाबांनी प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. बहुतेक हे आपल्या मुलीशीच बोलतायत असं लक्षात आल्यामुळे प्रणालीची आई हातातलं काम थांबवून सोफ्याच्या मागे उभी राहिली. एक गोष्ट तिला नक्की समजली की फोन प्रणालीचाच होता आणि तिच्या घरी नक्कीच काहीतरी कुरबुर झाली होती, म्हणून तिने इथे बाबांना फोन केला होता. तिच्या जरी घरी जरा काही खुट्टं झालं की त्याचे पडघम बाबांच्या घरी उमटायचे. आई वडिलांना मुलांची काळजी असणं स्वाभाविक आहे, पण प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक सोप्या कठीण प्रसंगात त्यांना अंजारून गोंजारून कसं चालेल? एकदा का लग्न झालं की मग त्यांचा खेळ त्यांना खेळू द्यावा. आपण प्रेक्षक म्हणून तटस्थ राहावं. आपल्या लुडबुडीमुळे होणारं नुकसान दुपटीने वाढतं हे आईला पक्कं ठाऊक होतं, म्हणूनच ती शांत होती. बाबा मात्र मोबाईल कानाशी घट्ट लावून एक एक शब्द ऐकत होते. असं असेल तर मी लगेच तुला न्यायला येतो, नाहीतर तेवढा वेळ सुद्धा थांबू नकोस. सरळ टॅक्सी कर आणि आपल्या घरी निघून ये. तुझा बाप अजून जिवंत आहे, जन्मभर पोसू शकेल तुला. बाबा तावा तावाने बोलत होते. फोन ठेवल्यानंतर बाबांच्या इथून तिथे येरझाऱ्या सुरू झाल्या. काय हो, प्रणालीचा फोन होता ना? आईने बरोबर ओळखलं. हो, तरी मी तुला म्हणत होतो ती माणसं मला काही बरोबर वाटत नाहीत. आणि तिचा तो नवरा, तोही नुसता नंदीबैल, आईच्या समोर गुबुगुबू करणारा. शक्यतो मी एकुलता एक मुलगा असंच स्थळ शोधत होतो पन्नूला, पण तुला हवं होतं ना कुटुंब. कुटुंब हवं, माणसं हवी. घ्या आता माणसं घ्या आणि त्यांची माणुसकी पहा. सासू सासऱ्याने, दोन्ही नंडांनी आणि नवऱ्याने मिळून माझ्या लेकीचा छळ चालवला आहे. तिच्याशी वाटेल तसं वागतायत. ते मी काही खपवून घेणार नाही. डोमेस्टिक व्हायलन्सची केस टाकून एकेकाला सात वर्ष खडी फोडायला पाठवलं नाही तर नावाचा मधुकर सावंत नाही. लगेचच सुधाकरला फोन करतो बघ. रिटायर्ड पोलीस ऑफिसर आहे तो, पण अजूनही बऱ्याच ओळखी आहेत त्याच्या. माझ्या लेकीला त्रास देताय ना, एकेकाला बरोबर अद्दल घडवतो. त्यांना काय वाटेल आपल्या त्यांना काय वाटलं आपल्या तावडीत चांगली गरीब गाय सापडली आहे, वाटेल तसे तिच्यावर आसूड ओढूया. बाबांची बडबड काही केल्या कमी होत नव्हती.
शेवटी त्यांनी मित्राला म्हणजे सुधाकररावांना फोन केलाच. अरे बाबा, काय आहे कसं आहे हे भेटून केव्हा तरी सांगेन मी, पण सध्या एक मोठं टेन्शन लागून राहिलेलं आहे. माझं नाही रे, लेकीचं. तिच्या घरातली मंडळी तिला फार त्रास देतात. अरे नाही नाही रे, मारत वगैरे नाहीत, पण टोचून टोचून बोलतात रे. घरात सासू सासरे, नवरा अशी तीन मंडळी. दोन नणंदा आहेत. दोघींची लग्न झाली आहेत, पण सदा न कदा माहेरीच पडीक असतात. त्या दोघांना प्रायव्हसी अशी नाहीच. नणंदा घरी आल्या की त्यांची मग उठ उठबस करावी लागते. त्या तर कामाला सुद्धा हात लावत नाहीत. शिवाय कधी कधी त्या नणंदांचे सासू सासरे सुद्धा येतात. मग तर काय पाहायलाच नको. स्वतःच्या लेकींना कोणी गालबोट लावू नये, त्यांच्या सासू सासऱ्यांचा बरोबर पाहुणचार व्हावा म्हणून मग माझ्या लेकीला कामाला जुंपतात. आणि नवरा काय फक्त होयबा आहे. आई बाबा जे म्हणतील तसंच वागतो. नणंदा आल्या की खूप डॉमिनेशन करतात. सासू हिच्या कागाळ्या करत राहते. तिघंही मिळून माझ्या लेकीविरुद्ध खलबतं करतात. माहेरी तर तिला मी एका कामाला सुद्धा हात लावू दिला नव्हता, पण तिथे जाऊन सगळ्यांची जेवण करा, उष्टी काढा हेच करते बिचारी. शिवाय कुणाला काही बोलायचं नाही, फक्त ऐकून घ्यायचं. घरी कुणी पाहुणे मंडळी आली, नणंदा, त्यांचे मिस्टर किंवा सासू सासरे, तर सगळ्यांना वाकून नमस्कार करायचा. अरे आजकाल एवढं कुणी करतं का? माझी मुलगी चांगली शिकलेली आहे, चांगली कमावती आहे. हे सगळं करण्यासाठी का तिला शिक्षण दिलंय? त्यांच्यावर एक चांगली केस ठोकायची आहे, मग बसू दे खडी फोडत जेलमध्ये. रागाचा पारा अजूनही कमी होत नव्हता. पण नक्की लेकीच्या सासरी काय घडलं असावं याची प्रणालीच्या आईला सुषमाताईंना व्यवस्थित कल्पना आली होती. शांतपणे त्या किचनमध्ये गेल्या. एक ग्लासभर थंड लिंबू सरबत घेऊन आल्या. नवऱ्याच्या हातात लिंबू सरबत देत म्हणाल्या, आता थोडं शांत होता का? शांत? शांत कसा होऊ? माझी मुलगी तिथे जळतीये आणि मी शांत राहू? हो, शांत राहा, कारण मगासपासून तुमची बरीच चिडचिड करून झालेली आहे. आणि हे पहा, कोणी काही जळत नाही. उलट तुमच्या या अशा वागण्याने बोलण्याने तुम्हीच आगीत तेल ओतून जाळ भडकवत आहात. प्रत्येक वेळेस मनासारखं झालं नाही तर सग प्रत्येक वेळेस मनासारखं झालं नाही तर सगळेच्या सगळे पत्ते उलथवून लावायचे, असं करायचं नसतं. आणि तुमच्या आणि तिच्या रागाचं काही सांगू नका. कारण असतानाही आणि कारण नसतानाही राग येणं ही तुमची खानदानी परंपरा आहे. तुमची लेकसुद्धा त्याला कशी अपवाद असेल? बायकोचं ते कुचकट बोलणं ऐकून मधुकरराव अधिक भडकले. ए, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? आम्ही उगीच रागवतो? आम्ही मूर्ख आहोत की काय? आणि तू स्वतःची अक्कल पाजळूच नकोस. मी तर म्हणतो या सगळ्याला तूच जबाबदार आहेस. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मी म्हणत होतो की नाही, हे स्थळ आपल्याला नको, पण छे, तुला इथेच सोयरीक जुळवायची होती. घ्या, पहा आता कसे डोक्यावर मिरे वाटतायत ते. रागा रागाने मधुकरराव बोलत होते. कोणी काही मिरे वाटत नाही. आणि मिरे वाटून घ्यायला तुमच्या मुलीचं डोकं शांत सपाट पाटा थोडीच आहे. ती सुद्धा हातात वरवंटा घेऊनच फिरत असते की. कुणी काही बोललं तर ती ऐकून घे घेत असेल असं का वाटतं तुम्हाला?
तिचंही वागणं बरोबर नाही. प्रत्येक वेळेला ॲक्शनला रिॲक्शन द्यायची काय गरज असते? कधी कधी आडमार्गाने वागून पाहावं माणसाने. आईने समजावून पाहिलं. फुकटचं ज्ञान वाटायला तुझं काय जातंय? त्रास होतोय तो मला आणि माझ्या लेकीला. तुला काय सहन करावं लागतंय गं? अजूनही मधुकररावांचा राग शांत होत नव्हता. मला काय सहन करावं लागतंय? हा प्रश्न तुम्ही मला विचारताय? मला? लग्नाला पस्तीस वर्ष झाली. डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर घेऊनच वावरतेय. म्हणूनच तर हा तुमचा संसार टिकवू शकले. प्रत्येक वेळेस जर तुमच्यासारखे वागले असते तर मग काही खरं नव्हतं. तुम्हाला, तुमच्या आईबाबांना, तुमच्या भावाला, तुमच्या बहिणींना पदोपदी सांभाळून घेतलं. घेतलं की नाही खरं सांगा. बायकोने मारलेला रामबाण अगदी जिव्हारी लागला होता. मग मग काय आता हे केलेलं सगळं काढून दाखवणार आहेस? मधुकररावांनी विचारलं. का नको काढू? माझ्यावर काय कमी डोमेस्टिक व्हायलन्स झाला? सासूबाई उठसूट माझ्या माहेरचा पाण उतारा करत होत्या. तुमचा भाऊ मी केलेल्या जेवणाला नावं ठेवायचा. पण स्वतःची बायको आल्यानंतर तिच्या दुर्गुणांकडे कशी झाकपाक सुरू केली होती आठवतंय ना? आणि तुमच्या बहिणी किती टोमणे मारायच्या. एकदा तुमच्या ताईला उलट उत्तर दिलं म्हणून तुम्ही हात उगारला होतात, ते विसरलात की काय? भूतकाळाची सगळी पानं उलगडत सुषमाताई जाब विचारत होत्या. मग मात्र मधुकरराव थोडे नरमलेच. अगं त्यावेळेसची गोष्ट वेगळी होती, पण आता तसं नाही. मुली चांगल्या शिकलेल्या असतात, नोकरी करतात. आणि हे बघ, मी कधीच तुझी बाजू घेतली असं नाही. कितीतरी वेळा तुझ्यासाठी आईबाबांशी भांडलोय मी. पस्तीस वर्षात एकदाच काय तो हात उगारला गेला, पण त्याचं पुनरुच्चारण जवळजवळ पस्तीसशे वेळा तरी केलं असशील तू अजूनपर्यंत. तुझीही काही शिक्षा कमी दिली नव्हतीस. तेव्हा मला नखाने नुसतं बोचकारून काढलं होतंस. शिवाय आठवडाभर अबोला धरला होतास ते वेगळं. आठवडाभर मी तुला किती मनवत राहिलो होतो ते तू विसरलीस का? मधुकररावांनी बरोबर आठवण करून दिली. अहो मग तेच तर मला म्हणायचंय. घरी जेव्हा भांडण होतं तेव्हा नवऱ्याला कधी कधी घरातल्यांची बाजू घ्यावी लागते. म्हणून लगेचच त्याला नंदीबैल अशी उपाधी कशाला द्यायला हवी? पण हळूहळू त्यालाही आपल्या बायकोचा स्वभाव, तिच्या अडचणी समजतात. दोघांमध्ये गैरसमज हळूहळू दूर होतो, विश्वास वाढतो आणि मग ते एकमेकांवर प्रेम करू लागतात. पण त्या दोघांना संधी द्यायच्या आधीच त्यांना वेगळं करायचं हा त्या नात्यावर अन्याय नाही का? आपला जावई भूषण शांत आहे, आई वडिलांच्या आज्ञेत आहे, पण म्हणून त्याला प्रणालीची काळजी नाही असं नाही. त्यांच्या लग्नाला फक्त सहा महिने झालेत. लगेचच बायकोसाठी तो घरच्यांच्या विरुद्ध कसा उभा राहील? आपल्या आई वडिलांचं, बहिणीचं चुकतंय हे बोलायची हिंमत गोळा करण्यासाठी सुद्धा त्याला वेळ द्यावा लागेल की नाही? आपली बायको चांगली आहे हे पटवून द्यायला अशा काही घटना घडायला हव्यात की नाही? प्रणालीच्या सासरचं चुकत असेल, पण म्हणून लगेचच पोलीस कंप्लेंट करून वगैरे नातं तोडायची भाषा कशाला करायची? सुषमाताईंनी विचारलं. मग काय तिला त्या जेलमध्ये राहू द्यायचं?
तलवार उपसून ते तिच्यावर सपासप वार करतायत, ते तिला झेलू द्यायचे? मधुकररावांनी विचारलं. अहो, संसार म्हणजे काय युद्ध असतं का? त्यांनी शब्दांचे सपासप वार केले तर आपणही उलट उत्तरांनी चिरफाड करायची गरज नसते. एखाद वेळेस बाहेरची युद्ध थांबतात, पण गृहयुद्ध फार महागात पडतं. आणि किती लोकांवर तुम्ही वार करणार? त्यापेक्षा आपल्या मुलीला चांगल्या विचारांची, समजूतदारपणाची ढाल दिली तर? सुषमाताई म्हणाल्या. म्हणजे काय, तिने सगळं सह सहन करत राहायचं असंच म्हणायचं ना तुला? मधुकररावांनी विचारलं. अजिबात नाही, पण रणांगण सोडून पळून जायचं नाही, मुळू मुळू रडत बसायचं नाही, घट्ट पाय रोवायचे आणि लढायचं, अक्कल आणि शक्कल दोन्ही लढवून. सुषमाताईंनी मग लेकीला फोन केला. पन्ना, कशी आहेस बाळा? त्यांनी प्रेमाने चौकशी केली. काय सांगू आई, इथे नुसता माझा छळ चालवला आहे. अगं जरा घरात शांतता नसते. प्रायव्हसी नावाची कोणती गोष्टच नाही या घरात. भूषणच्या दोन्ही बहिणी एक दिवसाआड इथे येतच असतात. आल्या की सरळ आमच्या बेडरूममध्ये तासनतास गप्पा मारत राहणार. मग मला हॉलमध्ये नाहीतर किचनमध्ये वेळ काढावा लागतो. माझी सगळी कामं राहतात आणि मग माझी चिडचिड सुरू होते. भूषणच्या आई म्हणतात, पाहुणे आले तरी तुझ्या चेहऱ्यावर कधी म्हणून हसू नसतं. त्यांचं जेवण करा, उठबस करा, हेच करत असते मी. भूषणला सगळं कळतं, पण सहसा तो बोलत नाही. एकदा बोलला होता, पण तेव्हा तुला काही कळत नाही असं म्हणून सासूबाईंनी त्याला गप्प केलं होतं. मला फार एकटं पडल्यासारखं वाटतंय इथे. हे घर म्हणजे अगदी तुरुंग आहे. मी इथे अजिबात राहणार नाही. बाबा तर म्हणत होते आत्ताच्या आत्ता निघून ये, पण मीच म्हटलं आत्ता उशीर झालाय, उद्या येते, असं म्हणून प्रणाली रडू लागली. तू आधी शांत होशील का? असं म्हणून आईने तिला शांत केलं. या संबंधात तू भूषणशी बोलली आहेस का? म्हणजे तू इथे कायमचीच माहेरी राहायला येणार यावर त्याचं काय म्हणणं पडलं? पुढे तुमच्या नात्याचं भविष्य काय ते तुम्ही ठरवलंय का? आणि हे बघ बेटा, या तुरुंगातून बाहेर पडून बाहेरच्या जगात कोणतं तरी स्वातंत्र्य मिळेल या आशेने तू बाहेर पडशील, पण खरंच सांगते, पुन्हा एकदा कोणत्या तरी अशाच दुसऱ्या तुरुंगात जाऊन अडकशील. कारण तुरुंग घरातल्या माणसांमुळे किंवा परिस्थितीमुळे बनत नसतो, तो बनतो आपल्या अपेक्षांमुळे. कदाचित आपल्या अपेक्षा रास्त असतातही, पण प्रत्येक वेळेस त्या पूर्ण होतील याची काही कुणीही गॅरंटी देऊ शकत नाही गं. आईचं बोलणं प्रणालीला कळलं नाही. ती जरा शांत झाली. मग विचारलं, तू काय बोलतेस ना मला काही समजत नाहीये. हे बघ, माहेरी सगळं चांगलं होईल ही अपेक्षा घेऊन तू त्या तुरुंगातून इथे येशील आणि मग माहेरच्या तुरुंगात अडकशील. इथे दादा वहिनी त्यांचा संसार आहे. दोन चार दिवस ते तुझा आपुलकीने करतील, पण नंतर तुला त्यांची आणि त्यांना तुझी अडचण होईलच. अगदी तुला तुझ्या नंडांची आता अडचण होतेय ना तशीच. तुझ्यासाठी म्हणून आम्ही दुसरं घर घेऊ सुद्धा, काही दिवस तुला सोबतही करू, पण ते सगळं करून सुद्धा तू सुखी होशील का? पुन्हा कोणत्या तरी अपेक्षांच्या तुरुंगात अडकशील बेटा.
रोज आयुष्य नवीन परीक्षा घेत असतं. कधी कठीण प्रसंगाच्या रूपाने, कधी बिकट परिस्थितीच्या रूपाने, तर कधी नको असलेल्या माणसांच्या रूपाने. पण प्रत्येक गोष्ट एक लर्निंग एक्सपिरियन्स असतो बघ. परिस्थितीपासून पळ काढणं फार सोपं आहे. खरी गंमत आहे ती परिस्थितीबरोबर चार हात करण्यात. तू चांगली शिकलेली आहेस, हातात चांगली नोकरी आहे. तुझ्या घरच्यांना सोडून कदाचित तुमच्याच भाषेत बोलायचं म्हटलं तर त्यांना अद्दल घडवून तू वेगळी राहशील सुद्धा, कारण तू इंडिपेंडंट मुलगी आहेस. परिस्थितीपुढे ते हरतील सुद्धा. पण त्यांना असं हरवून खरंच तुला वाटतं तू जिंकशील? हे बघ, तुझे रोजचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याला कसं टॅकल करायचं हे तर मी सांगू शकणार नाही. पण एक गोष्ट नक्की सांगू शकते की प्रत्येक प्रॉब्लेमला एकापेक्षा जास्त उत्तरं असतात. आपण फक्त इतर पर्यायांचा विचार करत नाही एवढंच. प्रत्येक वाटेला एक आडवाट असतेच अगं. तुझ्या नणंदा एकसारख्या माहेरी येतात याचा अर्थ एकतर त्यांना त्यांच्या सासरी त्रास असणार किंवा मग त्यांना सासर आवडत नसणार. कुठेतरी अभावाची जाणीव घेऊन त्या इथे येतात आणि मग त्या जाणीवेमुळेच त्यांच्या मनात कदाचित तुझ्याबद्दल असूया निर्माण होत असेल. आम्ही आनंदी नाही, पण ही कशी एवढी आनंदी, म्हणून तुला त्या उकसवत असतील. त्यांच्या असूयेपोटी तू तुझा आनंद हरवू देऊ नकोस. तू त्या घराची सून आहेस ठीक, पण त्याआधी भूषणची पत्नी आहेस एवढं लक्षात ठेव. त्याला कॉन्फिडन्समध्ये घे. तुझ्यातले सगळे चांगले गुण त्याला कळले पाहिजेत. तो तुझ्याशी मनमोकळेपणाने बोलला पाहिजे. नुसती चिडचिड करून, तक्रार करून नवरा कधीच मुठीत राहणार नाही. उलट तू जितकी शांत राहशील, जितकं त्याला समजून घेशील, नात्याला चान्स देशील, तेवढं तुमचं नातं आणि संसार बहारणार बहरणार आहे. एक लक्षात ठेव, तू तिथून निघून आलीस आणि नातं तोडलंस तर सगळ्यात जास्त फटका भूषणला आणि तुलाच पडणार आहे. बाकी काय, आम्ही त्याला आणि ती लोक तुला नावं ठेवून मोकळी होणार, पण आयुष्यभर तुम्हालाच त्याचा पश्चाताप होईल. घरातच असं नाही गं, जगात सगळीकडे, ऑफिसमध्ये, ट्रेनमध्ये वेगवेगळ्या स्वभावाची माणसंही असतातच. प्रत्येकाला प्रतिकार करून आपली एनर्जी घालवण्यापेक्षा वाट बदलून पाहिलं तर काय हरकत आहे? आईने समजावलं. आई, पण मी खूप सहन करते. तुम्हाला कुणी नावं ठेवू नये म्हणून उलट उत्तर देण्याचं टाळते. पण इतका त्रास होताना चेहऱ्यावर हसू तरी कसं आणायचं? प्रणालीने विचारलं. तुझं दुःख मला कळत का नाही बाळा? तुला त्रास होतोय, तुला सहन करायला लागतंय, याचं दुःख आणि त्रास तुझ्यापेक्षा मला आणि माझ्यापेक्षा तुझ्या बाबांना अधिक होतोय. पण छत गळतंय म्हणून घर पाडा हा उपाय किती योग्य आहे? थोडी डागडुजी करून पाहूया की कदाचित परिस्थिती बदलेल. समजा नाहीच बदलली तर आम्ही स्वतः भूषणशी बोलू. तो तयार झाला तर मग तुम्हा दोघांना वेगळं राहायला मदतसुद्धा करू. पण त्याआधी सगळ्याच गोष्टीचा पुन्हा एकदा विचार कर. आपल्या वागण्याचाही विचार कर. जर तेच तेच रिझल्ट येत असतील तर याचा अर्थ असा आहे की आपणही तेच तेच विचार आणि त्याच त्याच कृती करतोय. थोडे विचार आणि कृती बदलून पहा, रिझल्टसुद्धा बदलतील, खात्री आहे मला. किमान दोन महिने वेगळ्या पद्धतीने वागून बघ.
समोरच्याने आपलं मन कोतं केलं तर आपण त्याच्यापेक्षा कोतं होण्यापेक्षा आपलं मन मोठं करायचं. हे बघ बेटा, तुझ्या संसारासाठी तुलाच कंबर कसावी लागेल. अगं भूषण चांगले आहेत. बाकी लोकांच्या चुकीसाठी त्याला शिक्षा का देतेस? आणि स्वतःला तरी का करून घेतेस? अगं एवढी हुशार मुलगी आहेस. क्लायंट हँडल करताना कोणतं शस्त्र आणि कसलं अस्त्र वापरायचं हे बरोबर कळतं. मग इथे घरी काय प्रॉब्लेम होतोय? ब्रेन केमिस्ट्री तुला काय नव्याने सांगायला हवी? आपल्या मनात आणि मेंदूत अनेक रसायनं असतात. प्रत्येक वेळेस कॉर्टिसोल काढून चिंता कशाला वाढवायची? कधी कधी आनंदाचा डोपामाइन पण वापरत जा की. हसणं आणि आनंदी राहणं दोन्ही संसर्गजन्य आहेत. तुझ्या आनंदाची लागण इतरांना होऊ दे. सतत काय रुसव्या फुगव्याचं वाण वाटत फिरायचं गं? आणि हे बघ, कधीतरी इच्छा नसतानाही सढळ हस्ते दुसऱ्याला मोठेपणा देऊन टाकायचा. आईच्या समर्पक उदाहरण उदाहरणाने प्रणालीला हसू आलं. तिने डोळे पुसले. मी करते प्रयत्न, पण समजा मी हरलेच तर तुम्ही आहात ना माझ्या मागे? प्रणालीने विचारलं. शंभर टक्के आहोत. तू पडण्याआधी तुला सावरायला तुझे बाबा आणि मी सगळ्यात आधी हजर असू. मला फक्त इतकंच वाटतं की लढण्याआधीच प्रतिस्पर्ध्यांना घाबरून तू हा गेम सोडू नयेस. आणि राजा, मला खात्री आहे तू हरणार तर नाहीसच, पडणारही नाहीस. तू स्वतः जिंकशीलच, तेही इतरांना न हरवता. कळतंय ना मी काय बोलते ते? हो कळतंय आई, thank you. असं म्हणत प्रणालीने फोन ठेवला. पण बोलण्याच्या गोष्टी सोप्या असतात, करताना ते किती अवघड असतं हे तिचं तिला ठाऊक होतं. पण आईचा एक एक सल्ला किती मोलाचा होता हेही तिला पटलं होतं. आपल्या मनातल्या अनेक रसायनांपैकी प्रत्येक वेळेस चिंतेचं रसायनच कशाला काढायला हवं? आज आपण आनंदाचं रसायन काढून पाहू. असं म्हणतच ती बेडरूममधून बाहेर पडली. एक वेगळीच ऊर्जा संचारली होती. ती गेली ते थेट किचनमध्येच. सासू आणि मोठी नणंद दोघीही पाहत राहिल्या. बाहेरून सासूबाई लेकीला म्हणाल्या, पूर्वा, आपल्या दोघींना चहा कर पाहू. तुम्ही दोघी आलात तरच हातात चहा पडतो. सासूबाईंचा टोमणा प्रणालीला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजात होता. आपण किती कामसू आहोत, घरी आल्यानंतर नणंदांना कसं काम करावं लागतं हे दाखवण्याची खुमखुमी असल्यामुळेच पूर्वा पटकन उठली आणि चहाचं पातेलं शोधू लागली. हसणं आणि आनंद दोन्ही संसर्गजन्य गोष्टी आहेत. त्याची लागण इतरांनासुद्धा लागू दे. हा आईचा दुसरा सल्ला लगेचच आठवल्यामुळे पूर्वा किचनमध्ये आल्या आल्याच डोळे मिचकावत प्रणालीने विचारलं आणि एक मोठी स्माईल दिली. पूर्वा गोंधळून तिच्याकडे पाहू लागली. काय हवंय पूर्वाताई? चहाचं पातेलं शोधत असाल तर ते शोधू नका, ते ऑलरेडी गॅसवर ठेवलंय मी. आपल्या तिघींसाठी मस्त आल्याचा वेलची घालून चहा करते. आणि ताई, भजी करू का? तुम्हाला कोणती आवडतात, कांद्याची की बटाट्याची? बटाट्याची. कुणीतरी मोहिनी घालावं असं पूर्वाला झालं आणि तिने अचानक उत्तर देऊन टाकलं. प्रणाली मग मस्तपैकी हसली. बाहेर जाऊन मायलेकींची कसली तरी कुजबूज सुरू झाली.
दहा पंधरा मिनिटातच ट्रेमध्ये मस्तपैकी भजी आणि चहा घेऊन प्रणाली बाहेर आली. अचानक बदललेलं तिचं वागणं संभ्रमात टाकणारच होतं. सासूबाईंच्या हातात चहा देत ती म्हणाली, आई भजीसुद्धा घ्या. नको असू दे, मला ॲसिडिटी होते, सासूबाई म्हणाल्या. पूर्वाने मात्र भजी उचलत म्हटलं, वा छान झाली आहेत. मग मात्र सासूबाईंना मोह टाळता आला नाही. त्यांनीसुद्धा एक भजं तोंडात टाकलंच. हं, बरी आहेत. प्रणालीला त्यांच्या कुसक्या बोलण्याचा खरं तर राग आला होता, पण आता वेगळ्या वाटेवरून चालायचं म्हटलं तर त्यांची ही कॉम्प्लिमेंट ठीकच होती. अगदी खाणार नव्हत्या त्यापेक्षा बरी आहेत हे सुद्धा प्रगतीचंच लक्षण म्हणायचं नाही का? आईचा तिसरा सल्ला आठवत सढळ मनाने इच्छा नसतानाही दुसऱ्याला मोठेपणा देऊन टाकायचा. ती पटकन म्हणाली, पण आई खरं सांगू का, तुमच्या हातच्या कोबीच्या वड्यांना कशाची सर नाही. कौतुक ऐकून सासूबाई मनातल्या मनात सुखावल्या. एवढं काही नाही गं, सगळं अंदानेच अंदाजानेच घेते मी. तुलासुद्धा शिकवीन कधीतरी. पटरीवर घसरलेली गाडी हळूहळू का होईना पुन्हा रुळावर येत होती. बरं पूर्वाताई, तुम्ही आज इथेच थांबणार आहात ना? म्हणजे त्या हिशोबाने जेवण करायला. काय आहे ना, मला थोडं ऑफिसचं काम होतं म्हणून म्हटलं जेवण करून शांतपणे बेडरूममध्ये बसून जाईन. डायरेक्ट असा प्रश्न आल्यावर पूर्वा थोडी गोंधळली. नाही नाही, मी घरी निघेन आत्ता. शिवाय प्रणालीने आपली अपेक्षा क्लिअरली सांगितल्यामुळे जेवण करून झाल्यानंतर तिला तिचं ऑफिसचं काम असणार आहे तेव्हा बेडरूम मोकळा लागेल हा संकेतसुद्धा सासूबाई आणि पूर्वापर्यंत सहज पोचला होता. मग मात्र प्रणाली कामाला लागली. काय जेवण बनवू, कसं बनवू असले कोणतेही प्रश्न न विचारता जे सोप्यात सोपं बनवता येईल ते तिने बनवायचं ठरवलं. एकीकडे दाल खिचडी टाकली, दुसरीकडे रव्याचे डोसे. वीस पंचवीस मिनिटात सगळा स्वयंपाक तयार झाला. बरं पूर्वाताई, मी आता माझ्या कामाला बसते. तुम्ही निघालात तर बाय म्हणता येणार नाही ना, म्हणून आत्ताच बाय करते, असं म्हणून प्रणाली बेडरूममध्ये गेली. अर्धा तास झाला असेल नसेल पूर्वा निघाली आणि तेवढ्यात धाकट्या नणंदेचे सासू सासरे नेमके घरी टपकले. आता यांची उठबस करायची आईला जीवावर आलं होतं. पूर्वा थोडा वेळ थांबतेस का गं? आईने विनंती करून पाहिली. पण पूर्वाताई कुठल्या थांबायला? एकतर ऑलरेडी निघायला उशीर झाला होता आणि आता त्यांची उठबस करायची म्हटली तर आणखीन तास दीड तास सहज जाईल. शिवाय धाकटीच्या सासूबाई अगदी फटकळ होत्या, पटकन काहीतरी बोलून जातील म्हणूनच ती म्हणाली, नाही गं उशीर झालाय, असं म्हणत ती निघून गेली. चेहऱ्यावर कसं बसं स्माईल आणत सासूबाईंनी विहीनबाईंचं स्वागत केलं. आता प्रणालीला काही सांगायला जावं तर तिने अगोदरच डिक्लेअर करून टाकलं होतं की मला ऑफिसचं काम आहे म्हणून. शिवाय तिला आता काय सांगायचं, ती तर जेवणसुद्धा करून मोकळी झाली होती. काय कसं अशी वरवरची चौकशी करून झाल्यानंतर सासूबाई म्हणाल्या, मी पटकन चहा आणते हां. यांना आता मध्येच उपटायला काय झालं? आणि लेकीच्या सासूबाई म्हटल्यावर चहावर तरी कशी बोळवण करायची? बाहेर कुणाच्या तरी बोलण्याचा आवाज आला म्हणून प्रणाली पटकन बाहेर आली. पाहिलं तर धाकट्या नणंदेचे म्हणजे प्रांजलचे सासू सासरे सोफ्यावर बसलेले. झालं, आता यांची उठबस करायची म्हटलं की माझं काम राहिलं. मनात चिडचिड सुरू झाली होती. आता ती चिडचिड चेहऱ्यावर दाखवायची म्हणजे पुन्हा पुन्हा त्याच मार्गाने चालण्यासारखं होतं.
आता तर ते घरी आलेच आहेत. न कळवता का आलात, काय काम होतं, चहा घेऊन झाला असेल तर निघा, असं काही सांगणं तर शक्य नव्हतं. मग चिडचिड तरी करून काय उपयोग? उगीच आपला चेहरा दुर्मुखलेला का करायचा? आईचा सल्ला आठवला. सतत रुसव्या फुगव्याचं वाण कशाला वाटत फिरायचं गं? तात्पुरतं खोटं का असेना चेहऱ्यावर हसू आणत ती पुढे झाली. आई बाबा नमस्कार करते हां. ती पटकन पुढे होऊन नमस्कार करू लागली. अगं अगं असू दे, आम्ही काही नवीन नाही, प्रांजलच्या सासूबाई म्हणाल्या. नाही आई, असं का म्हणता, तुमचा मानच आहे तो. नंडेच्या सासूबाई खुश झाल्या. हो, मोठ्यांना नमस्कार करणं हे चांगलेच संस्कार आहेत. अशा काही गोष्टी तुझ्या धाकट्या नंडेला पण शिकव की, सतत उलट बोलत असते. त्या असं बोलायला आणि सासूबाई बाहेर यायला एकच गाठ पडली. पण आपल्या सासरची बाजू सावरत प्रणाली म्हणाली, नाही हो, आमची प्रांजलसुद्धा खूप शहाणी आहे. धाकटी आहे म्हणून थोडी लाडाची आहे, पण स्वभावाने खूप प्रेमळ आहे. आईच्या हातातला ट्रे समोर ठेवत प्रणाली म्हणाली, आई तुम्ही गप्पा मारत बसा ना, मी काहीतरी खायला करून आणते. चटपट होतील असे दडपे पोहे तिने केले. पोहे खाऊन झाल्यानंतर प्रांजलच्या सासूबाई मुद्दामच किचनमध्ये आल्या. प्रणाली आवराआवर करत होती. प्रणाली, पोहे छान झाले होते हां, खरंच तुझं कौतुक वाटतं. नोकरी सांभाळायची, घर सांभाळायचं, आलेल्या गेलेल्या पाहुण्यांचं आदरातिथ्य करायचं, तेही हसून. त्यात फार कोणाची मदत नसेलच. प्रांजलच्या सासूबाई काय बोलतायत हे ऐकायला मुद्दामच भूषणच्या आई तिथे घुटमळल्या. आता प्रणाली सगळं खरं सांगते की काय असं त्यांना वाटत होतं. तिने सगळं खरं सांगितलं तर सगळं सत्य चव्हाट्यावर आलं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रणालीसारखं प्रांजलला काम जमत नाही हे सासूबाईंना कळल्यामुळे प्रांजलला सासरी अधिक टोमणे मिळाले असते. पण प्रणालीने पुन्हा एकदा बाजू सावरून धरली. असं काही नाही आई, घरातल्यांचा सपोर्ट असल्याशिवाय नोकरी सांभाळणं कठीण होऊन जातं मुलींसाठी. आमच्या घरी सगळेजण मदत करतात. ते ऐकून भूषणच्या आईंना सुनेचं कौतुक वाटलं. आपण जे वागतो त्याची बदनामी करणं तिला सहज शक्य होतं, पण तिने तसं केलं नव्हतं. पाहुणे गेल्यानंतर त्यांनी सुनेला जवळ बोलावलं आणि thank you म्हणाल्या. मला वाटलेलं प्रांजलच्या सासूबाईंसमोर तू काहीबाही बोलशील, पण तू बाजू सावरून धरलीस. त्यांनी तिच्या पाठीवरून हात फिरवला. असं काहीबाही कसं बोलेन आई? आपल्या घरातल्या गोष्टी आपल्या घरात. चुकूनही पाहुण्यांसमोर घरातल्या त्रुटींचं प्रदर्शन करायला मला आवडत नाही. ते माझे संस्कार नाहीत. सासूबाईंना ते ऐकून थोडं कसंतरी झालं. कारण कितीतरी वेळा सासूबाईंनी नातेवाईकांकडे प्रणालीचे दोष सांगितले होते. कुठेतरी ती गोष्ट त्यांच्या मनाला लागली. आपण जरा चुकलोच ही टोचणी मनाला लागली. थोडं आपणही बदलायला हवं आता. पूर्वा प्रांजलसुद्धा पूर्वा प्रांजलनासुद्धा तसं सांगायला हवं असं त्यांनी ठरवून टाकलं. रात्री जेवताना सगळ्यांसमोर सासूबाई भूषणला म्हणाल्या, बरेच दिवस झालेत रे, तुम्ही दोघं कुठे फिरायला गेला नाहीत. या विकेंडला कुठेतरी जाऊन या. प्रणालीला किती प्रेशर असतं, घरचं बाहेरचं सगळंच बघते ती. तिलाही थोडा चेंज हवाच. आम्ही राहू, आमची काळजी करू नका. नाहीतर पूर्वा प्रांजल इथे येतच असतात, त्या आहेत मदतीला. भूषण आश्चर्याने आईकडे पाहत राहिला. त्यालासुद्धा मनमोकळेपणाने बायकोचा सहवास मिळणार होता.
त्यालाही अर्थात आनंद झालाच. प्रणालीला हे रिझल्ट्स अपेक्षित होते पण ते इतक्या लवकर मिळतील असं मात्र वाटलं नव्हतं. कोत्या मनाच्या लोकांना कोतेपणाने उत्तर द्यायचं नसतं. आपलंच मन थोडं मोठं करायचं. तिने मन मोठं केलं होतं आणि तिला रिझल्ट्स आले होते. म्हणूनच सगळ्या गोष्टी मनासारख्या घडत होत्या. तिला आपल्या आईबाबांचा सार्थ अभिमान होताच, पण तिच्याही नकळत घातलेल्या संस्कारांबद्दल तिला आज जास्त अभिमान वाटत होता. ते तिच्या पाठीशी भक्कम उभे होते. पण आईबाबांच्या आधाराचे हात तिला कमकुवत करणारे नव्हते, उलट बळकटी देणारे होते. खोट्या सहानुभूतीच्या कुबड्या देण्यापेक्षा भक्कम आधाराची आणि समजूतदारपणाची ढाल त्यांनी दिली होती. बाबा हळवे आहेत, पण म्हणून आपल्या दुःखाचं दुःखपण आईला जाणवलंच नसेल असं नाही. पण तरीही तिने आपल्याला स्ट्राँग केलं. आपल्यासाठी लढण्याऐवजी आपल्याला लढायला शिकवलं आणि जिंकायलाही. तेही कुणाला न हरवता. मला खात्री आहे, तू हरणार नाहीस, पडणार नाहीस. तू स्वतः जिंकशीलच, तेही इतरांना न हरवता. आईचे हे शब्द तिच्या मनात रुंजी घालू लागले होते. कारण ते शब्द तिने खरे करून दाखवले होते. त्याच त्याच वाटेवरून जाण्याऐवजी तिने आडवाट शोधली होती.